badlapur शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून याकडे पालिका आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं लाडका खड्डा असे उपरोधक बॅनर लावलेत. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात हे खड्डे पडले असल्यामुळे त्यांचं नाव लाडका खड्डा ठेवल्याचं राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी सांगितलंय. सध्या राज्यात लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेची मोठी चर्चा आहे. एकीकडे सरकार अशा योजना आणत असताना मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात मात्र नागरिकांना चांगले रस्ते पुरवण्याकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे सरकारचं आणि पालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं लाडका खड्डा असे बॅनर खड्ड्यांच्या बाजूला लावले आहेत. जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी हे बॅनर्स लावले असून आता तरी badlapur शहरातले खड्डे बुजवले जातात का हे या निमित्तानं पाहणं गरजेचं ठरणार आहे.
कसं आहे माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये लाडका बहीण लाडका दादा असं काही योजना वगैरे चालू आहेत, परंतु आमच्या badlapur शहरामध्ये, हा जो badlapur शहर आहे मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, त्यांच्या योजना येतील नाही येतील माहीत नाही, पण मुख्यमंत्र्या जिल्ह्यामध्ये खड्डे जे आहेत त्याच त्या ठिकाणी पडतात. म्हणून त्याच मार्गाने त्याच एक समीकरणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही लाडका खड्डा हा त्याच ठिकाणी का पडतो म्हणून त्या खड्ड्याला लाडका खड्डा आम्ही नाव ठेवलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, जेणेकरून या कॉन्ट्रॅक्टर लोकांचं, पालिकेचं आणि मुख्यमंत्र्याचं लक्ष वेधण्यासाठी.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.